महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजायला सुरुवात होईल. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी अथक प्रयत्नांनी पक्षात पडलेली फूट भरून काढत लोकसभा निवडणुकीत महायुतीला पाणी पाजण्याचं काम केलं. 31-17 अशा फरकानं लोकसभेची लढाई महाविकास आघाडीने जिंकली. आता घटक पक्षातील काँग्रेसने लोकसभेला 14 जागा निवडून आल्याच्या बदल्यात विधानसभेसाठी 150 जागांची मागणी केली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानेही शरद पवार यांच्या 35व्या वर्षपूर्ती निमित्तानं महाराष्ट्रात 85 आमदार निवडून आणण्याची गोष्ट बोलून दाखवली आहे. लोकसभेच्या जागा वाटपात जरी शिवसेनेला झुकतं माप मिळालं असलं तरी त्यांची कामगिरी फारशी समाधानकारक न झाल्यानं विधानसभा निवडणुकीत त्यांना नमतं घ्यावं लागण्याची शक्यता आहे. दरम्यान महायुतीमध्येही शिंदे गटानेही 7 जागा जिंकल्यानं त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे. भाजप मात्र लोकसभा निवडणुकीतील दारुण पराभवाने बॅकफूटवर गेलाय. शिवसेना शिंदे गट फोडून भाजप स्वबळावर सत्तेत येण्याचा प्रयत्न करेल अशा शक्यताही वर्तवल्या जाऊ लागल्या आहेत. असो, या चर्चा नंतरच्या आहेत. तुर्तास 10 आमदार देणाऱ्या kolhapur जिल्ह्यात नेमकं काय सुरू आहे? इथून दिमागदार विजय मिळून खासदार झालेल्या शाहू महाराजांचं नाणं विधानसभा निवडणुकीत चालणार का? गत निवडणुकीत ज्या भाजपला कोल्हापूरकरांनी नाकारलं तो भाजप यंदा कोल्हापूरमध्ये विधानसभेला मुसंडी मारणार का? या सगळ्या चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, kolhapur loksabha निवडणूक ही छत्रपती शाहू महाराज यांच्या उमेदवारीनंतरच काँग्रेसनं जिंकल्यात जमा होती. बऱ्याच राजकीय विश्लेषकांनी शाहू महाराजांच्या स्वच्छ प्रतिमा आणि सतेज पाटलांच्या परफेक्ट नियोजनामुळे ही जागा काँग्रेस सहज जिंकेल असाच अंदाज वर्तवला होता. कोल्हापूरमध्ये झालेलं 70% मतदान ही लोकांच्या उत्स्फूर्ततेची पावती होती. प्रत्यक्ष निकालातही हेच दिसून आलं. छत्रपती शाहू यांना 7,54,522 तर शिवसेना शिंदे गटाच्या संजय मंडलिक यांना 5,99,598 मतं मिळाली. जवळपास 1.5 लाखांचं मताधिक्य घेऊन छत्रपती शाहू महाराज निवडून आले. सतेज पाटलांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सोबत घेत छत्रपती शाहूंच्या विजयाचा मार्ग सुकर केला. या विजयाचं प्रतिबिंब विधानसभा निवडणुकीत पडण्याची शक्यता असून कोल्हापूर लोकसभेअंतर्गत येणाऱ्या 6 आणि हातकणंगले लोकसभेत येणाऱ्या 4 जागांवर नेमकं काय होणार याची उत्सुकता कोल्हापूर नागरिकांना लागून राहिली आहे. हातकणंगलेमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या सत्यजित पाटील सरुडकर यांचा थोडक्या मतांनी झालेला पराभव अनेकांना जिव्हारी लागला. धैर्यशील माने यांनी मात्र शिवसेना शिंदे गटाला अधिक ताकद देण्याचं काम मतदारसंघात आधीपासूनच सुरू केलं असून विधानसभा निवडणुकीतही त्याचे पडसाद दिसून येण्याची शक्यता आहे. 2 लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 10 विधानसभा मिळून kolhapur जिल्हा पूर्ण होतो. जिल्ह्यातील याच 10 जागांचा विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आढावा घेणं महत्त्वाचं ठरतं. kolhapur दक्षिण, kolhapur उत्तर, चंदगड, करवीर, कागल आणि राधानगरी हे 6 विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभेअंतर्गत येतात. तर हातकणंगले, इचलकरंजी, शाहूवाडी पन्हाळा आणि शिरोळ हे 4 विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभेअंतर्गत येतात.
ऊस पिकाचा पट्टा म्हणून kolhapur ओळखला जातो. इथला साखर कारखानदारी, दूध उत्पादक संस्था, धरणं, चप्पल व्यवसाय, गुळ उद्योग, वस्त्रोद्योग अवघ्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय आहे. भौतिक आणि नैसर्गिक सोयीसुविधांनी समृद्ध भाग म्हणून kolhapur जिल्हा ओळखला जातो. इथल्या राजकारणावर दीर्घकाळ शिवराय, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा पगडा राहिला आहे. दरम्यानच्या काळात कट्टर हिंदुत्व जपणारा शिवसैनिकही या भागात मोठ्या संख्येनं तयार झाला. कामधंद्याच्या निमित्तानं kolhapur सोडून मुंबईत गेलेल्या लोकांनी शिवसेना स्वतःच्या नसानसात भिनवली आणि ती कोल्हापूरमध्येही आणून ठेवली. सध्या मात्र इथले आमदार शिवसेना शिंदे गटात गेल्यानं ठाकरे गटाचा या भागात मोठा चेहरा दिसून येत नाही. kolhapur दक्षिण मतदारसंघात महाडिक विरुद्ध पाटील या दोन कुटुंबात सामना रंगत असल्याचं पाहायला मिळालं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत मोदी लाटेच्या प्रभावामुळे satej patil यांचा अमल महाडिक यांच्याकडून पराभव झाला. त्यानंतर satej patil विधान परिषदेवर गेले. 2019ला मात्र त्यांचा पुतण्या ऋतुराज पाटील यांना काँग्रेस पक्षानं तिकीट दिलं. ऋतुराज यांनी काकांच्या पराभवाचा वचपा काढला. त्यांनी अमल महाडिक यांचा जवळपास 42,000च्या मताधिक्यानं पराभव केला. अमल महाडिक हे पराभवानंतरही मतदारसंघात ॲक्टिव्ह झाले. दूध उत्पादक संघांना केलेली मदत, स्थानिक समस्या सोडवणं, विमानतळाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा केल्यानं अमल महाडिक यांची चांगली प्रतिमा लोकांमध्ये आहे. मात्र महाडिक कुटुंबाला अंगावर घेण्याची किमया satej patil करताना दिसत आहेत. यंदाच्या निवडणुकीत अमल महाडिक यांचा सामना ऋतुराज पाटील किंवा satej patil यांच्याशी होण्याची शक्यता आहे. छत्रपती शाहूंना या मतदारसंघातून चांगलं लीड satej पाटलांनी मिळवून दिलं. ऋतुराज यांच्या पाठीमागे satej patil ताकद उभी करू शकतात ही गोष्ट खरी असली तरी कोल्हापूरच्या राजकारणात वरचढ ठरण्यासाठी satej patil यांनी लोकातून निवडून यावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याच्या चर्चा आहेत. kolhapur दक्षिणच्या जागेवर त्यानिमित्ताने पुन्हा एकदा महाडिक आणि पाटील कुटुंबातील द्वंद्व पाहायला मिळेल. सध्या तरी यात पाटील यांचं पारडं जड दिसत आहे. करवीर मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला. नुकतंच निधन झालेले PN Patil हे करवीरचे दीर्घकाळ आमदार राहिले होते. यंदाच्या लोकसभेत छत्रपती शाहूंना सर्वाधिक लीड करवीर भागातूनच मिळालं. मात्र निकाल लागण्याच्या आधीच PN Patil यांचं निधन झालं. या मतदारसंघात PN Patil यांचा सामना चंद्रदीप नरके यांच्याशी व्हायचा. नरके हे कट्टर शिवसैनिक. 2014ला ते आमदारही झाले. 2019ला मात्र त्यांचा पराभव झाला. 2022ला शिवसेना फुटल्यानंतर ते शिंदे गटात गेले. PN यांच्या मृत्यूनंतर मिळणारी सहानुभूती, काँग्रेसनं मतदारसंघात बसवलेला जम आणि छत्रपती शाहूंचा पाठिंबा यामुळे इथेही राहुल पाटील यांचं पारडं जड मानलं जात आहे. त्यानंतर कागल हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हसन मुश्रीफ यांचा बालेकिल्ला. मागील 5 निवडणुकात मुश्रीफ हे इथून सहज विजयी झाले आहेत. या भागातील हिंदू बांधवच मुश्रीफ यांना विजयी करतात असं बोललं जातं. विधानसभा निवडणुकीत त्यांचा सामना समरजित सिंह घाटगे यांच्याशी होत आलेला आहे. समरजित यांचे वडील विक्रमसिंह यांनी 3 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत संजय मंडलिक यांना कागलमधून लीड मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र निवडणूक निकालानंतर ती फोल ठरली.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुस्लिमांबाबत केलेली टिप्पणी न पटल्यानं मतदानावर फरक पडल्याचं स्थानिक कार्यकर्ते सांगतात. शिवाय मुश्रीफ जरी महायुतीत असले तरी त्यांनी छत्रपती शाहू यांचंच काम केल्याच्या चर्चाही मतदारसंघात आहेत. मुश्रीफ घाटगे हे महायुतीत असलेले दोन नेतेच आमने सामने येण्याची शक्यता आहे. घाटगे यांना भाजपकडून तिकीट न मिळाल्यास ते शरद पवार गटातून तिकीट मिळवतील अशीही शक्यता राजकीय जाणकार सांगतात. मात्र तुर्तास तरी हसन मुश्रीफ यांचंच पारडं कागलमध्ये जड आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती शाहूंना दुसऱ्या नंबरचं मताधिक्य राधानगरीतून मिळालं. राधानगरी भागात शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर हे विद्यमान आमदार आहेत. आबिटकर यांचा या भागात चांगला जम बसलेला असला तरी उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक आबिटकर यांच्यावर नाराज आहेत. 2014 पर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या भागात मागील 10 वर्ष प्रकाश आबिटकर यांनी राज्य केलं. KP Patil यांचा बिद्री कागल येथे वेदगंगा दूधगंगा सहकारी साखर कारखाना आहे. मागील 2 निवडणुकात कृष्णराव पाटील या 10 वर्ष आमदार असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याचा आबिटकर यांनी पराभव केला. सहकार क्षेत्रात आणि स्थानिक स्वराज्य संस्था जम बसवलेल्या KP Patil यांनी यंदाही निवडणुकीची जोरदार तयारी केली आहे. मात्र महायुतीत तिकीट नेमकं कोणाला मिळणार यात आता वाद चालू होतील. KP Patil यांचे नातेवाईक AY Patil हे मागील लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीतून काँग्रेसमध्ये गेले. सध्या त्यांच्या नावाला काँग्रेसमधूनच विरोध होत आहे. हा विरोध कायम राहिला तर AY Patil Sharad Pawar गटाकडून निवडणूक लढवू शकतात. KP Patil सुद्धा त्याच पर्यायाची चाचपणी करताना दिसतात. त्यांच्याशिवाय अभिजित धायशेटे हे गोकुळचे संचालक काँग्रेसकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र सध्या तरी मतदारसंघात केलेल्या कामामुळे आबिटकर यांचंच पारडं जड आहे. kolhapur उत्तर भागात काँग्रेसच्या जयश्री जाधव या विद्यमान आमदार आहेत. त्यांचे पती चंद्रकांत जाधव हे 2019 साली निवडून आले होते. मात्र त्यांचं निधन झाल्यानंतर लागलेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नीनं विजय मिळवला. या मतदारसंघात शिवसेनेचे राजेश क्षीरसागर हे दुसरे प्रमुख दावेदार असतील. 2009 आणि 14 साली क्षीरसागर हे शिवसेनेकडून आमदार झाले होते. आता ते शिवसेना शिंदे गटात आहेत. या मतदारसंघात भाजपतर्फे सत्यजित कदम यांनी पोटनिवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. कदम हे आधी काँग्रेसमध्ये होते. सद्यस्थितीत काँग्रेसने आपली जागा वाचवण्यासाठी जयश्री जाधव यांना ताकद दिली असून छत्रपती शाहू सुद्धा स्वतःच्या प्रयत्नातून काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्यासाठी काम करतील. महायुतीतर्फे मात्र क्षीरसागर की कदम हा तिढा अद्यापही सुटलेला नसल्यानं त्याचा परिणाम निवडणुकीत जाणवेल. चंदगड विधानसभा मतदारसंघात राजेश पाटील हे विद्यमान आमदार आहेत. ते सध्या अजित पवार गटात आहेत. चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्याचा मिळून बनलेल्या या मतदारसंघात गेल्या निवडणुकीला राजेश पाटील यांना 5558 तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाणारे भाजपचे बंडखोर शिवाजी पाटील यांना 51,173 मतं मिळाली होती. राजेश पाटील हे शेतकऱ्यांमध्ये केलेल्या कामाच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जातील. त्यांना हसन मुश्रीफ आणि संजय मंडलिक मदत करण्याची शक्यता आहे. याशिवाय राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून संध्यादेवी कुपेकर यांच्या कन्या नंदिनी बाभुळकर आणि काँग्रेसतर्फे विनायक पाटील निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. सध्या तरी या ठिकाणी राजेश पाटील यांचंच पारडं जड दिसत आहे. हातकणंगले विधानसभा मतदारसंघ राखीव म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी काँग्रेसचे राजीव आवळे हे विद्यमान आमदार आहेत. या ठिकाणी शिवसेना आणि काँग्रेस या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये मागील 3 निवडणुकीत लढत झाली. त्यात 2009 आणि 2014ला शिवसेनेचे डॉक्टर सुजित मिणचेकर विजयी झाले होते. त्याआधी काँग्रेसचे प्रकाश आवाडे, जनसुराज्य पक्षाचे राजीव आवळे, कम्युनिस्ट पक्षाचे KL Malabade यांनी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. 2019 साली मात्र राजीव आवळे यांनी सुजित मिणचेकर यांचा पराभव केला. आता मिणचेकर हे नेमके शिवसेना शिंदे गटात आहेत की ठाकरे गटात हे कळायला मार्ग नाही. मागील 6 महिन्यातील त्यांच्या संभ्रावस्थेमुळे महायुती या ठिकाणी कोणाला उमेदवार देणार याचा पेच अद्याप तरी सुटलेला नाही. सध्या मतदारसंघात केलेल्या कामाच्या जोरावर राजीव आवळे यांचं पारडं विधानसभा निवडणुकीत जड राहील. शिरोळ हा ऊस उत्पादकांचा तालुका म्हणून प्रसिद्ध. या मतदारसंघात समाजवादी आणि काँग्रेसचे निष्ठावान म्हणून आप्पासाहेब तथा सारे पाटील यांनी दीर्घकाळ नेतृत्व केलं. त्यांना आव्हान देत राजू शेट्टी हे स्वाभिमानीतर्फे या ठिकाणी एकदा आमदार झाले. नंतर मात्र प्रत्येक टर्मला वेगळा आमदार असंच इथलं गणित राहिलं आहे. मागील 4 निवडणुकात या ठिकाणी राजू शेट्टी, आप्पासाहेब पाटील, उल्हास पाटील आणि राजेंद्र पाटील यड्रावकर हे नेते निवडून आले आहेत. लिंगायत, जैन आणि मराठा हा समाज समसमान असलेल्या या भागात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे. जयसिंगपूरला भरणारी ऊस परिषदही याच मतदारसंघातली. मात्र संधी न मिळाल्यानं अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांनी शिवसेनेकडे आपला मोर्चा वळवला. उल्हास पाटील हे माजी आमदार त्यापैकीच एक. ते सध्या ठाकरे गटाचं काम पाहतात. आत्ताच निवडून आलेले धैर्यशील माने सुद्धा याच मतदारसंघात येत असल्यानं युतीचा उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर असेल. सध्या महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटातर्फे राजेंद्र पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी किंवा सावकार मादनाईक तर शिवसेना ठाकरे गटातर्फे उल्हास पाटील हे निवडणूक रिंगणात असतील. सारे पाटील यांचे चिरंजीव गणपत पाटील हे काँग्रेसतर्फे इच्छुक असले तर त्यांच्या निवडणूक लढवण्याबाबत तुर्तास खात्री नाही. ते उल्हास पाटील यांनाच महाविकास आघाडीतून पाठिंबा देतील. राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निष्क्रियतेचा फटका त्यांना बसण्याची शक्यता असून सध्या उल्हास पाटील हे शिरोळमध्ये विरोधकांना जड जातील अशी परिस्थिती आहे. शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघात जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे हे विद्यमान आमदार आहेत.
धैर्यशील माने यांना मदत केलेल्या कोरे यांच्यासाठी 2024ची विधानसभा सोपी नसेल, कारण माने यांना तगडी लढत दिलेले satej patil सरुडकर कोरे यांच्यापुढे विधानसभेला आव्हान देतील. मागील 4 पैकी प्रत्येकी 2 निवडणुका या दोघांनी जिंकलेल्या आहेत. कोरे यांचा मागील निवडणुकीत अल्पशा मतांनी झालेला विजय आणि शिवसेना ठाकरे गटाला असलेली सहानुभूती पाहता सध्या satej patil यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. इचलकरंजी मतदारसंघात सध्या विद्यमान आमदार ताराराणी आघाडीचे प्रकाश आवाडे हे आहेत. ते काँग्रेस पक्षाकडून 3 वेळा तर अपक्ष म्हणून एकदा निवडणूक जिंकले आहेत. 2009 ते 19 या काळात भाजपच्या सुरेश हाळवणकर यांनी आवाडे यांची घोडदौड रोखली होती. मात्र 2019ला प्रकाश आवाडे यांनी कमबॅक केला. आवाडे यांचं या भागात मोठं प्रस्थ आहे. साखर कारखाने, शिक्षण संस्था, कापड उद्योग यामध्ये आवाडे यांचं नाव मोठं आहे. सध्या ते काँग्रेस आणि भाजपापासून समान अंतरावर आहेत. राजकीय वातावरणाची दिशा पाहून ते कुठल्या पक्षाच्या पाठिंब्यावर उभं राहायचं ते ठरवतील. महायुतीने सुरेश हाळवणकर यांना तिकीट दिल्यास प्रकाश आवाडे काँग्रेसकडून निवडणूक लढवतील. काँग्रेसकडून नगरसेवक राहुल खंजिरे हे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून या दोघांपैकी ज्याची निवडून येण्याची शक्यता जास्त असेल त्याला काँग्रेसकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात जैन, मराठा आणि लिंगायत समाजाच्या मतांचा वाटा कुठला उमेदवार जास्त मिळवतो तो विजयाच्या जवळ जाईल. तुर्तास तरी प्रकाश आवाडे यांच्याच विजयाची शक्यता जास्त आहे. पण तुम्हाला आता या सगळ्याबद्दल काय वाटतंय? kolhapur जिल्ह्यातील या 10 मतदारसंघात नेमकं कोण विजयी होईल? तुमची मतं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.